नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज आपण मुलांना समोर ठेवून काही डिशेस करणार आहे. 10वी 12वीची परीक्षा चालू झालेली आहे. आता मार्च एप्रिल म्हणजे परीक्षांचा सीझन, सर्व इयत्तातल्या मुलांच्या परीक्षा चालू होतात आणि मुलं खायची कटकट खूप करतात. प्रत्येक गृहिणीची ही जबाबदारी असते की मुलांना काहीतरी हेल्दी द्यायचं आहे. तर आणि परीक्षा असते त्यामुळे मुलांनाही खाऊ वाटत नाही, त्यामुळं आपण हेल्दी डिशेस करणार आहोत. तर त्यासाठी आज पहिली डिश करणार आहे ते म्हणजे बेसन पनीर चिला. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. बेसन चिला करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला डाळीचं बेसन लागणार आहे. त्याचबरोबर हे पनीर खिसून घेतलेलं आहे, आलं आहे, मीठ आहे चवीनुसार, मिरची आहे, कोथिंबीर आणि कांदा आहे. आता हा चिला करतो त्यावर खाण्यासाठी आपलं घरातलं ताजं लोणी आहे. शक्यतो मुलांना बाहेरचं जे फ्रोझन फूड असतं ते देऊ नका. घरात बनलेले जे पदार्थ असतात म्हणजे आपलं लोणी असतं, तूप असतं, ह्या पदार्थ मुलांना परीक्षेच्या काळात देत जा, म्हणजे त्यांची प्रकृती छान राहील. तर त्याला चिल्याबरोबर खाण्यासाठी हे लोणी आहे. आपण चिला भाजण्यासाठी तूप वापरू शकता किंवा तेल वापरू शकता. तर पुढची कृती करायला घेऊया. एका बाउलमध्ये डाळीचं पीठ घ्यायचे. जेवढं डाळीचं पीठ तेवढंच खिसलेलं पनीर असं प्रमाण असेल. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर त्यामध्ये खिसून ठेवलेलं आलं घालायचं आहे आपल्याला, कांदा घालायचा आहे, भरपूर कोथिंबीर घालायची आणि आवडीनुसार हिरवी मिरची. ही मी कमी तिखट असते ती मिरची घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तुम्ही पाणी टाकून हळूहळू पाणी टाकून सगळं मिक्स करायचं आहे. साधारण एवढं पातळसर आपलं पीठ बनायला पाहिजे, म्हणजे आपण ते तव्यावर इझिली पसरू शकू. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. पॅन गरम करून त्यावर तूप टाकून घ्यायचं आहे आणि आपण छोटे छोटे चिले त्यावर घालू शकता. दोन्ही बाजूनी आपण चिला भाजून घ्यायचा आहे. आपला चिला तयार झालेला आहे. तर आता आपण सर्व करूया. दोन्ही बाजूनी असा ब्राऊन रंगाने छान भाजून घ्यायचा.